सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी ही रमाला सांगते की काहीतरी सल्ले देणार जेणेकरून आमचा संसारही देखील तुमच्या संसारासारखा होईल. तर रमा सांगते की याच्यामध्ये ना फक्त संशय घ्यायला नको, बाकी तर सगळं जुळलं की खरे रूप तर ते दिसतातच दिसतात. तर इकडे ते ऐकून अक्षय सांगतो की आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या संसारामध्ये एक विश्वास नावाची एक गोष्ट हवी, ती पण तुमच्या संसारामध्ये खूप हवी. तर अक्षय सांगतो की जसं आता मी एक उदाहरणच देतो, जर तुमची पार्टनर नाही तर तुमचा पार्टनर जर न सांगून घराबाहेर गेला आणि तुम्हाला ते माहिती पण नाही तरी देखील तुम्ही त्या घरी आल्यानंतर तुम्ही विचारलंही नाही, कारण तुम्ही त्याच्यावर ट्रस्ट ठेवता, त्याच्यावर विश्वास आहे म्हणून. तर लगेच ते ऐकून इकडे रमाला धक्का बसतो आणि ती बोलते की पण संवाद पण खूप असायला हवा, जर संवाद असला तरच ते एकमेकांचे जुळलेले रूपं दिसतात तिथे. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की खरं तर म्हणजे आपल्या संसारात जास्त आणि जास्त एक फक्त संवाद हवा आणि विश्वास असायला हवा, तेव्हा ते नातं जुळून येतं. तर मग इकडे गुरुजी त्यांच्या गप्पा ऐकून बोलतात की बरं झालंय असेल तर आता पूजेला बसा. तर इकडे लगेच सगळे पूजेला बसतात. तर इकडे पूजा ही सुरू होणार तेवढ्यातच रमा बोलते की गुरुजी तुम्ही आमच्यासारखा म्हणजे आमची पूजा यांच्यासोबत नका घालू, कारण आमच्यासारखा संसार यांना नका करायला. तर ते ऐकून इकडे कावेरीला आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. तर कावेरी सांगते की काय बोलते रमा तू. तर लगेच अक्षय सांगतो की तिला असं बोलायचं होतं की तिला असं म्हणायचं होतं की म्हणजे आमचा हा संसार वेगळा आहे, त्यांचाही वेगळा आहे. सो मग त्याच्यानंतर जे जे आपल्या पद्धतीने संसार मांडत असतात ना, तसंच ती सांगते की दुसऱ्यांचाही संसार त्यांनी स्वतःच करावा म्हणून. इकडे लगेच गुरुजी सांगतात की म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या प्रेमाचा आणि आधाराचा यांना गरज आहे म्हणून तेवढंच तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. तर ते बोलून इकडे गुरुजी हे पूजा करतात. तर इकडे पूजा ही सुरू असते. तर इकडे पूजा समाप्त झालेली असते. तर लगेच इकडे गुरुजी ह्या धागा बांधायला देतो. तर अक्षय आणि रमा एकामेकांना धागा बांधतात. तर इकडे शशिकांत मुकादम हा घरी येतो. तर जोराजोरातच तो आरडायला लागतो की सगळेजण बाहेर या, कारण खूप एक मज्जा आलेली आहे आणि सगळे नाचायला लागला. तर त्याचंच ते अवतार बघून इकडे सगळे हॉलमध्ये येतात. तर इकडे आयाजी सांगते की अरे तुझा पाय दुखतोय ना, मग तू असा का नाचतोय आणि बस कर हा तमाशा. तर तो ऐकून इकडे लगेच शशिकांत सांगतो की अगं मी काय नाचतोय, तू पण नाचायला लाग, कारण हा बारक्या आहे ना, आता तो बारक्याच नाही राहिला, तो आता एक आज्जा झालेला आहे. तर ते ऐकून इकडे सगळ्यांना आनंद होतो. तर इकडे रमाकांतचा आनंद हा गगनात मावळून झालेला असतो आणि तो रडायला लागतो. तर इकडे लगेच आजी सांगते की तू खोटं तर नाही बोलत आहे ना. तर शशिकांत सांगतो की हा शशिकांत मुकादम कधीच खोटं नाही बोलत आहे, कारण ना आम्ही दोघं ऑफिसमध्ये गेल्यानंतर अभि तिथे आलेला आणि त्याला आरतीचा फोन आला होता. तर इकडे लगेच रमाकांत हा अभिला कॉल करतो, पण अभिचा हा कॉल स्विच ऑफ असतो. तर इकडे तेवढ्यात त्याला आरतीच्या कॉलवरून अभिचा कॉल येतो. तर लगेच तो कॉल उचलतो. तर इकडे रमाकांत सांगतो की मला न्यूज कळाली, कॉंग्रॅच्युलेशन्स अभि. पण ते ऐकून इकडे अभि हा रडत असतो. तर रडणारा आवाज बघून रमाकांत सांगतो का रडतोय अभि तू? तर इकडे सगळे हे टेन्शनमध्ये आलेले असतात. तर सगळे विचारतात की बाळ बरं आहे ना? तर ते ऐकून इकडे अभि हा रडत बोलतो की मी बाप झालेलो आहे. तर ते इकडे ऐकूनच सगळ्यांना आनंद होतो. तर ते ऐकून इकडे आयाजी बोलते की अरे मग याच्यामध्ये रडायचं काही कारण आहे? किती आनंदाची बातमी आहे, तू तर आम्हाला टेन्शनच आणलं होतं. तर लगेच ते ऐकून इकडे अभिषेक बोलतो की आता मी सगळे स्वतः बघितलं ते बाळ कसं एकदम मस्त बाळ आहे ते आणि मुलगी झाली आहे. तर ते ऐकून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो आणि सगळे आनंदाने नाचत असतात. तर इकडे लगेच अभिषेक सांगतो की आता हा डिस्चार्ज मी त्यांना देऊन बिल वगैरे पेमेंट करून मी तिला घरी घेऊन जाणार आहे, तेव्हाही सगळे घरी या मग. तर लगेच ते बोलून इकडे अभि हा कॉल ठेवतो. तर इकडे शशिकांत हा सांगतो की चला मी चाललो आता हत्तीवर. तर इकडे गुरुजी हे ते धागा झाल्यानंतर पिंकी आणि ज्ञानदा तिथून निघून जातात. तर इकडे अक्षयला तेवढ्यात अभिचा कॉल येतो आणि तो बोलतो की अक्षय मुलगी झालेली आहे, तर आम्ही इकडे आरतीला आरतीच्या घरी नेतोय, म्हणून तुम्ही सगळे इकडे आरतीच्या घरीच या. तर ते ऐकून इकडे अक्षय हा कोमात जाऊन त्याला एवढा आनंद झालेला असतो की तो कॉल ठेवतो आणि बोलतो की मी काका झालोय रमा. तर रमाला खूप आनंद झालेला असतो आणि ते लगेच मिठी मारतात. तर दोघेही मिठी मारताना बघून इकडे कावेरी आणि रमाची मावशीही आनंद झालेला असतो त्यांना. तर इकडे रमा आणि अक्षय आरतीच्या घरी आलेले असतात. तर तेवढ्यात तिथे अभि येतो. तर तो अभि बोलतो की अरे मी बाप झालोय, मला वाटतच नाही आहे मी बाप झालोय, कारण मला ती फिलिंग अशी वेगळीच येते. तर लगेच इकडे रडतच दोघेही एकामेकांना गळे मारतात. तर लगेच अक्षय सांगतो की मग रडतोय कसला, उलट तुला हसायला हवं कारण तू बाप झालाय आणि आम्ही पण काका काकी झालोय. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की आम्हाला पण बाळाला भेटायचं आहे. तर लगेच ते बोलून ते आतमध्ये जाणार तेवढ्यात अभि तो धागा बघतो. तर बोलतो की हा धागा कसला आहे आणि तो असा बांधलेला काय आहे? तर लगेच अक्षय सांगतो तुला नंतर सांगतो, आधी आम्हाला बाळाला भेटायचं आहे, तिकडे चल. तर लगेच इकडे बाळाकडे आल्यानंतर इकडे बाळाला बघून रमा आणि अक्षय खूप खुश झालेले असतात. तर लगेच इकडे रमा ही बाळाला घेते. तर बाळाला घेतल्यानंतर इकडे रमा आणि अक्षयला खूप आनंद होतो. तर इकडे काही कामापुरतं अभि हा थोडा बाहेर गेलेला असतो. तर इकडे आरती ही विचारते हा धागा कसला आहे? तर रमा सांगते की हा धागा आम्ही आईन त्यांच्या इकडे गेलो होतो, तिथे पूजा होती तेव्हा गुरुजींनी बांधला आहे तो. तर इकडे अक्षय सांगतो की मुलगी सेम टू सेम डिक्टो अभिवर गेलेली आहे, फक्त नाक तुझ्यावर आहे, पण आरती वहिनी तू कशी आहे? तर आरती सांगते की मी एकदम मजेत आहे. तर इकडे सगळेच हे खुश झालेले असतात. इकडे आरती बोलते की आता तुम्हाला माहितीच आहे की खूप दिवस झालेत अभि आणि आमच्यामधले वादविवाद तुम्हालाही माहिती आहे, पण मला एवढीच भीती वाटते की मी माझ्या छकुलीचा आता परत एकदा नीट सांभाळ करू शकते का एकटी, मी तिच्या सगळ्या सगळ्या तिच्या इच्छा पूर्ण करू शकते का मी? तर इकडे लगेच ते ऐकून अक्षय सांगतो की तू असं काय बोलती एकटी, आणि अभि काय एवढा वाईट माणूसही नाही आहे. तर लगेच इकडे आरती सांगते की तसं नाही, पण इकडे रेवा होती घरात, त्यामुळे मी खूप विचल विचल झाले होते ना, मला खूप भीती वाटत होती कारण ती कशी विचित्र होती, म्हणून मला आत्ता पण तशीच भीती वाटते. तर ते ऐकून इकडे रमा सांगते की असं काहीच होणार नाही आहे, कारण आम्ही तिला घराबाहेर काढलं आहे. तर ते ऐकून इकडे आरतीला धक्का बसतो आणि ती बोलते की कधी काढलं? तर लगेच ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की जस्ट आजच काढलं आहे तिला घराबाहेर. तर ते ऐकून इकडे आरती सांगते की मग खूप चांगलं केलं, कारण ती खूप विचित्र मुलगी होती, काय काय नव्हती करत ती तिच्या भल्यासाठी आणि जास्त म्हणून मला याचीच भीती वाटत होती. इकडे लगेच रमा ही तिला समजावायला लागते. तर तेवढ्यात इकडे रमा सांगते की तुम्ही टेन्शन नका घेऊ, कारण काही पुढे झालं ना तर मी इकडे छकुलीची दुसरी आई बनेन. तर ते इकडे ऐकून आरतीला तिच्या जीवात जीव येतो आणि ती बोलते की तुम्ही प्लीज मला असंच सपोर्ट करत राहा. तर इकडे लगेच तेवढ्यात अभि येतो आणि तो बोलतो की घ्या बर्फी, मी मिठाई आणली. तर लगेच सगळ्यांना तो मिठाई देतो. तर लगेच अभि सांगतो की मला तर असं वाटतंय की मी नव्हतो तेव्हा माझ्या तक्रार करून झाल्यात वाटतं. तर लगेच अक्षय सांगतो की हे चुप बस बरं तू, कारण असं काही झालेलं नाही आहे. तर इकडे लगेच अभि सांगतो की पण डोंट वरी, कारण ना आतापासनं हा बाबा आणि ही छकुलीची आई आता सगळेच माझी एवढीच दोन प्रायोरिटी असणार आहे आणि मी त्यांचीच काळजी घेणार आहे, कारण बाबा आता पूर्ण चेंज झाला आहे. तर ते ऐकून इकडे आरतीला खूप आनंद झाला असतो. तर इकडे रेवा ही रस्त्यावर फिरत असते, तर ती अभिला कॉल करते. तर इकडे अभि हा पूर्ण आरती आणि तिच्या बाळामध्ये गुंगलेला असतो. तर इकडे अभिचा कॉल वाजतो. तर इकडे अक्षय त्याला उठवतो. तर इकडे रेवाचा कॉल बघून इकडे अभिला धक्का बसतो. तर इकडे खूप जोराचं वादळ असतं. तर इकडे रमा आणि अक्षयला घरी जायचं असतं, पण वाऱ्यामुळे ते चालत असतात म्हणून वरनं एक ओढणी रमाच्या अंगावर पडते. तर ते बघून इकडे मनातल्या मनात अक्षय सांगतो की आम्ही शरीराने तर खूप जवळ आलो आहे, पण आमच्या मनात अजूनही काहीतरी आहे. तर लगेच रमा मनातल्या मनात सांगते, जर यांनी एक पाऊल पुढे टाकलं तर आमचा कायम संसार एकसारखा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.